नमस्कार, श्रिया फॅशनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. खूप जणांच्या अशा कमेंट्स होत्या मला, इवन व्हॉट्सअपला मेसेज होते की मॅडम आम्हाला चेन स्टिच टाकता येत नाही आहे. टाकता येत नाही इन the sense की खालचा धागा जो आहे तो आमच्या सुईमधून आम्हाला वरती काढता येत नाही आहे, तर तुम्ही त्यासाठी एखादा व्हिडिओ आमच्यासाठी कराल का? तर तो प्रयत्न मी आज करणार आहे. सो त्याच्यासोबतच कुठला धागा वापरायचा ही गोष्टसुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. सो आता इथे तुम्ही बघाल तर माझ्याकडे चार प्रकारचे इथे धागे आहेत. आरीचे, जरी आरीचे तीन आहेत आणि साधा धागा एक मी घेतलेला आहे, कारण AariWork हे साध्या धाग्यानेही करता येतं आणि खूप छान होतं ते सुद्धा. फक्त धागा कुठला वापरायचा ते खूप महत्त्वाचं असतं. नॉर्मली आपल्याला सुती धागाच वापरायचा आहे, जो तंगूसचा प्रकार येतो त्यातला धागा वापरायचा नाही आहे. तर माझ्याकडे आत्ता इथे हातामध्ये बघा मोल्टीचा एक आहे, मोल्टीसोबतच A1चा पण थ्रेड येतो आणि दयालचीचे पण थ्रेड येतात. तर ते तिन्ही कंपन्यांचे थ्रेड चांगले आहेत. माझ्या हातात इथे मोल्टीचा आहे, तर इथे तुम्ही बघाल तर खूप असा पातळ थ्रेड आहे. सो ज्यावेळेला तुम्हाला कटदाना असेल किंवा जरदोशी असेल, शुगर बीड्स असतील, त्यावेळेला तुम्हाला एवढा पातळ थ्रेड जो आहे तो टकिंगसाठी वापरू शकता. आणि हा बरोबर तिथे टक करायला खूप चांगला जातो, इझी होऊन जातं खूप साऱ्या गोष्टी. कारण असा जर जाड थ्रेड असेल ना तर त्याच्यातनं बऱ्याच वेळेला सुईतून काय होतं की शुगर बीड्स आमच्या सुईमध्ये येतात आहे, पण धाग्यातून ते खाली जात नाही आहेत. मग अशा वेळेला ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की धागा तुमचा, तुम्हाला लक्ष दिलं पाहिजे की त्यामध्ये धागा कसा आहे, जाड आहे की पातळ आहे, कारण त्यामध्ये प्रकार येतात, फरक असतो प्रत्येक थ्रेडमध्ये. सो हा तर मी इथे तुम्हाला सांगितला की साधा पातळ असा थ्रेड वापरायचा. सो हा एक थ्रेड आहे, त्याच्यासोबत तुम्ही साधा थ्रेड वापरू शकता जो आपला शिलाई मशीनसाठी वापरला जातो, स्पेड पोलीचा थ्रेड. याच्यामध्ये पण तुम्ही कलरमध्ये जो गोल्डन शेडमध्ये येईल अशा पद्धतीनं तुम्ही तो थ्रेड वापरू शकता. मी ह्याचंसुद्धा तुम्हाला टकिंग करून दाखवेल या थ्रेडमध्ये सुद्धा. सोबत इथे जो आहे तो आपला सुतीचा आहे. हे बघा, याच्या आतमध्ये जर जर काढली तर इथे तुम्हाला सुतीच दिसेल, पण हा जो एक माझ्याकडे डार्क कलरमध्ये थ्रेड दिसतो याला शक्यतो शॉपवाले जो देतात ना तर कधी कधी ह्याला नंबर वगैरे असं काही लिहिलेलं नसतं, एकदम नॉर्मल असतो. 753 आणि 754 ह्या नंबरचे थ्रेड तुम्ही आणले, असे मोठे रीळ मिळतात, ते वापरले तरी चालू शकतात. पण आता हा थ्रेड जो मी घेतला आहे ना, ह्यात जो थ्रेड आहे त्याच्यामध्ये तंगूस आहे. हे बघा, तंगूस आहे आतमध्ये.
दिसत असेल तुम्हाला. तर ह्याचा परिणाम काय होतो की बऱ्याच वेळेला ज्या नवीन शिकत असलेल्या असतात महिला किंवा मुली, तर त्या काय करतात, थ्रेडला ना अशी ओढायची ताणायची सवय लागून जाते आणि हा थ्रेड काही तुटत नाही आणि मग ते ताणल्यामुळं हा थ्रेड ताणत जातो, कापडसुद्धा खूप ताणलं जातं आणि वर्क केल्यानंतर पूर्ण वर्क झाल्यानंतर ज्या वेळेला तुम्ही रिंग काढता कापडाची तेव्हा ते पूर्ण असं जवळ येऊन जातं आणि वर्क जे केलेलं असतं आधी छान दिसतंय, एकदम फिनिशिंगनं दिसतंय आणि नंतर ते पूर्ण असं जवळजवळ आलेलं असतं. तर त्यासाठी मी शक्यतो प्रत्येक माझ्या ऑफलाईन ऑनलाईन स्टुडंटला सांगत असते की तुम्ही थ्रेड वापरताना हा थ्रेड वापरू नका. ह्याच्या मागे हे रिझन आहे की कारण आहे माझं ते सांगण्याचं की तुम्ही हा थ्रेड वापरू नका, त्याच्याऐवजी तुम्ही सुतीमध्ये जो थ्रेड येईल ना तो थ्रेड यूज करा. ठीक आहे. तर यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे आत्ता की सुतीमध्येच आपल्याला हा थ्रेड वापरायचा आहे. तर आता तुम्हाला धाग्याची माहिती तर समजलेली आहे. आत्ता आपण काय करूया की चेन स्टिच कशी टाकायची ऑलरेडी मी व्हिडिओ पहिला आपला टाकला गेलेला आहे. पण जो त्यांचा प्रॉब्लेम येतोय बऱ्याच जणांचा की धागा खालून वरती निघत नाही आहे, तर तो कसा काढायचा हे मी आता तुम्हाला दाखवणार आहे. सो इथे बघा मी गाठ मारून घेतलेली आहे. गाठ कशी मारायची ही मी ऑलरेडी तुम्हाला शिकवलेलं आहे, पण तरी पण एकदा परत धागा कसा पकडायचा तो मी तुम्हाला इथे दाखवते. गाठ ही मधल्या बोट आणि अंगठा याच्यामध्ये तुम्हाला या पद्धतीनं घ्यायची आहे. दोन्ही ह्याच्यामध्ये पकडा. एक थ्रेड आहे तो असा वरनं घ्यायचा आहे वरच्या साईडला आणि खाली या पद्धतीनं तुम्हाला 2 ते 3 वेळा गुंडाळून घ्यायचा आहे. ही स्टार्टिंग असते पकडण्याची थ्रेड. एकदा का तुम्हाला याचं पद्धत कळली की मग काही प्रॉब्लेम येत नाही. ठीक आहे. सो आता इथे कसं सुई पकडताना पण लक्षात ठेवाल, बऱ्याच वेळेला सुई नीट नाही पकडली तरी खालचा धागा निघत नाही. कॅनव्हास लावायला मी सांगितलेलं आहे. कॅनव्हास लावण्यामागचं रिझन हे आहे की सपोर्टिंग मिळतं आहे, कापडाला सपोर्ट मिळतो आणि वर्कसुद्धा तुमचं फिनिशिंगने येतं. मी आता इथे कॅनव्हास लावलेला नाही आहे कारण मला खालचं पण तुम्हाला दाखवायचं आहे आणि जर मी कॅनव्हास लावला तर ते तुमचं जे गोल्डन कलरचं आहे थ्रेड तो त्याच्यावरती प्रॉपर दिसणार नाही, म्हणून मी आत्ता ह्या कापडाला कॅनव्हास लावून घेतलेला नाही आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवाल की ज्या वेळेला सुई तुम्ही पकडता तेव्हा सुई अशी सरळच पकडली गेली पाहिजे. बरेच जण असं आडवी तिडवी अशी पकडतात आणि मग त्यामुळे काय होतं, कापड फाटतं, कापडाला होल पडतात, त्याच्याबरोबरच कॅनव्हास असतो खालचा तो वरती येतो. तर आपल्याला कॅनव्हास नाही काढायचा, आपल्याला हा थ्रेड आहे ना तो या पद्धतीनं वरती घ्यायचा आहे. कशा पद्धतीनं इथे लावलेला आहे, ज्यावेळेला तुम्ही सुई घालून हे खाली पकडता आणि हे खेचाय जाता तेव्हा हे बोट तुमचं जवळ आलं पाहिजे आणि मग हा थ्रेड वरती आला पाहिजे. ठीक आहे. सो मी आता ती स्टार्टिंग करते, कशी कुठून सुई काढणार आहे ते दाखवते, सुईतून धागा कसा काढणार आहे, इथून आपली सुरुवात होईल. ठीक आहे.
इथे मी एक लाईन ओढून घेतलेली आहे. ही लाईन ओढून घेतली तिथून आणि खाली मी धागा पकडते हाताचा. एक हात खाली असतो, एक हात वरती, आणि सुई बघा सरळ आहे. मी नाही दिस ओके. आता इथे तुम्ही बघाल की मी इथे सुई एवढी काढलेली आहे आणि हा माझा धागा आहे. याला मी काय करते या पद्धतीने, हे बघा इथून ह्याला काय करायचं आहे आपल्याला अडकवायचा आहे आणि हा काढून घ्यायचा आहे. तो मी काढलाय आणि त्यासोबत आता मी काय करणार आहे, हा असा धागा सोडून देणार आहे. खालच्या गोष्टीकडे पूर्णतः लक्ष द्याल, त्याच्यानंतर मी तुम्हाला वरून सुद्धा दाखवेल की कशा पद्धतीनं आपण धागा वरती खेचतो. आता इथे कसं आहे, तुमचा जो सेन्स आहे त्याचा वापर जास्त होतो. हे बघा इथून हे केलं, हा धागा याच्यात अडकवाल किंवा जो अंगठ्याच्या बाजूचा जो स्पेस आहे तिथून तुम्ही सुई तुमच्या अंगठ्याला लागणार नाही या पद्धतीनं. हे बघा हे इथं पकडलंय आणि इथून ही सुई अशी अलगद काढून घ्यायची. ओके, या पद्धतीनं असा सुईच्या ह्याच्यामध्ये धागा अडकवायचा आहे आणि खालून काढत जायचा आहे. तुमच्या बरोबर लक्षात आलं असेल की नक्की धागा कसा अडकला जातो आणि कसा काढला जातो. या ठिकाणी प्रत्येक गोष्ट जी होते ती सेन्स हा तुम्हाला वापरायचा आहे. एकदा तुम्हाला त्याची सवय झाली की तुम्हाला ॲटोमॅटिकली हे बघा याच्यातून या पद्धतीनं काढला जातो. आता यामध्ये दुसरी मेथड पण कशी आहे की आता मी ही सुई काढली आहे, बरेच जण यामध्ये असं अडकवतात, म्हणजे ही सुई काढली आहे इकडनं असा पण धागा टाकून वरती काढून घेतात. या पद्धतीने सुद्धा धागा काढता येतो. आता आपण काय करूया की वरून धागा मी कसा काढतीये आणि सुई कशी फिरवते ते दाखवते. आता हे तुम्हाला खालचं लक्षात आलं असेल, खालून कसा धागा काढायचा हे मी दाखवलं, आता मी वरनं दाखवणार आहे. हे बघा, जेवढ्या साईजची आपल्याला चेन स्टिच घ्यायची आहे तिथून खाली मी सुई टक केली, धागा अडकवला आणि धागा अडकवून ही सुई मी अशी थोडीशी टर्न केली, एकदम थोडीशी टर्न करायची आणि हा धागा तिथून काढायचा. कारण जर का तुम्ही इथून असाच धागा काढायला गेला तर हा जो धागा आहे तो एकात एक अडकतो, तो आपल्याला अडकवायचा नाहीये, म्हणून याला थोडंसं टर्न करायचं म्हणजे तो धागा त्याच्यातून निघून जातो.
या पद्धतीनं. आणि सुई ठेवताना तुम्हाला सरळच ठेवायचे. तुम्ही माझी सुई बघाल ना तर ती सुई सरळच आहे, मी अशी वाकडी अशी करत नाही. हे बघा, आता वाकडी केली आणि धागा काढायला गेली ना तर त्याच्यातनं येणार नाही आहे. सरळ ठेवून तुम्ही धागा ठेवाल ना तर तुमचं खालचं कापड कॅनव्हास फाटणार नाही आहे, एकदम व्यवस्थित स्मूथली व्यवस्थित चेन स्टिच येऊन जाते. या पद्धतीनं. ठीक आहे, आता मी इथून टर्न घेते, एक छोटीशी चेन स्टिच टाकते आणि इथून परत क्रॉसमध्ये आणि इथून रिव्हर्स उलट जाण्यासाठी. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवाल की वरती धागा काढताना तुम्हाला त्याला काय करायचं आहे, सुईला टर्न करायचं आहे. स्लोली स्लोली करायचं आहे, घाई करायची नाही. ज्यावेळेला तुम्ही वर्क करायला घेताय हळूवारपणे घेतलं गेलं पाहिजे. बऱ्याच वेळेला चलबिचल होते आपल्या मनाची की मला येईल का, तर असा विचार करू नका. कॉन्सन्ट्रेशननी केलं तर नक्की जमेल आणि नक्की जमतं. या पद्धतीनं तुम्हाला काय करायची, उलट्या साईडनं पण मी परत चेन स्टिच तुम्हाला टाकून दाखवलेली आहे. बऱ्याच सबस्क्रायबरचं रिक्वायरमेंट होती की मॅडम आम्हाला चेन स्टिच जमत नाही आहे, मला व्हॉट्सअपला मेसेज आले होते आणि कॉल पण. सो त्यांच्या रिक्वायरमेंटसाठी मी हा व्हिडिओ आज केलेला आहे. ह्याची गाठ कशी मारायची ते पण मी तुम्हाला एकदा परत दाखवते, जर समजली नसेल तर तुम्ही बऱ्याच वेळा तो व्हिडिओ बघू शकता आधीचासुद्धा. तर इथे बघा, मी हा धागा इथे काढलेला आहे. ह्या धाग्याला काय करायचं आहे, इथूनच परत एकदा चेन स्टिच दुसरी काढून घ्यायची. आता मी इथे मोठा धागा काढून तुम्हाला गाठ दाखवते. शक्यतो एवढी मोठी गाठ दाखवण्यासाठी गाठी धागा जास्त मोठा काढायची गरज नसते, पण तुम्हाला समजावं त्यासाठी मी काय करते, धागा मोठा काढते. हा जो आहे तो आधीची जो वरती ठेवलेला आहे तो इथूनच मी काय केला आहे, दुसरा काढला. दुसरा काढल्यानंतर याच्यामधून मी आधीच्या याला खेचून घेतलं आणि नंतरच्याला मी काय केलं, खाली खेचलं. सो या पद्धतीनं ही गाठ बसते. हे बघा, किती खेचलं तरी ते निघत नाही. पण समजा ही गाठ नाही टाकली तर मग जर तुम्ही खेचायला गेला तर मग ती पूर्ण चेन स्टिच टाकलेली तुमची निघून जाते. आता स्टार्टिंगला जर तुमचा वरती असा धागा राहत असेल तर काय करायचं, हा धागा इथून कट करायचा नॉर्मली छोटासा इथून. मग तो कट केल्यामुळे तुमचं फिनिशिंगही प्रॉपर राहतं. या पद्धतीनं कट कराल, ठीक आहे. सो ही तुमची चेन स्टिच. तर मी इथेच थांबते. चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला पण तुम्ही लाईक करा आणि कमेंट्स पण करा, जेणेकरून तुमच्या रिक्वायरमेंट काय आहे, काही आहेत, त्यानंतर तुमच्या क्वेरी काय आहेत त्या माझ्यापर्यंत पोचतील, जेणेकरून मला त्या सॉल्व करता येतील. सो भेटूया पुढच्या व्हिडिओत.